ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुभेदार रायबा मालुसरे यांच्या स्मारकाचे पारगड येथे अनावरण. आज चंदगड तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले पारगड येथे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचे सुपुत्र सुभेदार रायबा मालुसरे यांचे जगातील पहिले स्मारक आज किल्ले पारगड येथे उभारले आहे.
सुभेदार रायबा मालुसरे यांच्या स्मारकाचे अनावरण आमदार राजेश पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते झालं. 1676 साली सुभेदार रायबा मालुसरे पारगड किल्ल्याचे किल्लेदार होते. पारगड किल्ला पोर्तुगीजांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत गड जागा ठेवायचा, या महाराजांच्या वचनावर सुभेदार रायबा मालुसरे यांनी हा किल्ला कायम अजिंक्य ठेवला. अशा या महान नरवीराचे स्मारक आज मालुसरे कुटुंब, पारगडवासीय तमाम शिवभक्त यांच्या परिश्रमातून उभारले गेले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये जय भवानी जय शिवाजी या जयघोषात आमदार साहेब सहभागी झाले. पारगड किल्ल्याच्या पर्यटन विकासासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत, असे अभिवचन आमदार राजेश पाटील यांनी दिलं. यावेळी सुभेदार तानाजी मालुसरे यांचे थेट 12वे वंशज मनोरमा मालुसरे, सदाशिव मालुसरे, अनिल मालुसरे, रामचंद्र मालुसरे, सुनील मालुसरे, प्रशांत मालुसरे, उत्तम बोकडे, उत्तम चांदेकर, विनायक गडकरी तसेच शिवप्रतिष्ठान, तमाम शिवभक्त व पारगडवासी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.